एसटी कर्मचारी म्हणत आहेत, त्यांची राहिलेली थकीत देणी लवकरात लवकर देण्यात यावी. महत्वाचं म्हणजे 1/4/2020 पासूनचा पगारवाढीचा फरक देण्यात यावा. त्यासोबतच 2016 ते 2021 इन्क्रिमेंटमधील 6%चा फरक सुद्धा देण्यात यावा व त्यासोबतच 2018 ते 2024 पर्यंतचा DA व HRAचा फरक देण्यात यावा व तसेच मेडिकल बिल इंडोर व आउटडोअर कॅशलेस करण्यात यावी व त्यासोबतच 4889 कोटीमधील रक्कम त्वरित देण्यात यावी व तसेच शिस्त व आवेदन पद्धतीमधील जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. कित्येक परिवहन मंत्री होऊन गेले, पण एसटी कर्मचाऱ्यांना कोणीही समाधानकारक पगारवाढ दिलेली नाही किंवा त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. सध्या प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन मंत्री पद आहे. त्यांनी तरी एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक देणी लवकरात लवकर देऊन एसटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, असं एसटी कर्मचाऱ्यांमधून आवाज निघत आहे. एसटी कर्मचाऱ्यांसाठी दुसरी अपडेट अशी आहे की एसटी चालक व वाहकाने मद्यपान केल्याचे आढळल्यास कारवाई करण्यात येईल. कारण 16 ते 20 जानेवारी या कालावधीत चालक व वाहकांची विशेष तपासणी करण्यासाठी पथके वेगवेगळ्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहेत. ही तपासणी अल्कोटेस्ट या यंत्राद्वारे करण्यात येत आहे. एसटीची दुसरी अपडेट, परिवहन मंत्र्यांची घोषणा, ओला आणि उबेर सारख्या खाजगी वाहतूक व्यवस्थांना एकाच छताखाली आणणार. या सर्व खाजगी कंपनीला एकाच नियमावलीनुसार काम करायला लावणार, असं प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांनी म्हटले. एसटी कर्मचाऱ्यांसाठी दुसरी अपडेट अशी आहे की राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात 25 खाटांचे तर बोरिवलीमध्ये 100 खाटांचे रुग्णालय उभारणार, परिवहन मंत्र्यांची घोषणा. एसटीची दुसरी अपडेट अशी आहे की एसटी महामंडळात नवीन बसेस यायला सुरुवात झाली आणि एका एसटी चालकाचा व्हिडिओ व्हायरल झाला. तो चालक त्या व्हिडिओमध्ये म्हणतोय, चालक एसटी मध्ये बसायचा तरी कसा? बघा व्हिडिओ.
पायरीवर मी कुठे चढू?
दरवाजा खोल, दरवाजा खोल, दरवाजा, दरवाजा खोल.
आणि दरवाजा इकडे. आता ह्या पायरीवरून इकडे मी कसा येऊ? इथून चढू, इथून इथून वर चढू. वा रे बॉडी कॅबिन.
मित्रांनो, या व्हिडिओचा रिप्लाय करत एका दुसऱ्या एसटी चालकाने व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. हा पण तुम्ही बघा व्हिडिओ.
राप महामंडळाच्या चालक दरवाजामधून वर चढण्याचा व्हिडिओ सध्या चुकीच्या पद्धतीने व्हायरल होत आहे. मग का मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी येथे सदर चालक दरवाजामधून कसे वर जायचे याचे प्रात्यक्षिक दाखवितानाचा हा व्हिडिओ.
एसटी चालकांना व्यवस्थित प्रशिक्षण दिले जात आहे की नाही, की दुसरं काही अजून कारण आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपले मत कळवा. एसटी महामंडळाची दुसरी घटना अशी आहे की परळीत एसटी बसवर दगडफेक करण्यात आली. वाल्मिक कराड या संशयित आरोपीवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामुळे वाल्मिक कराडच्या समर्थकांनी परळीमध्ये आंदोलने करायला सुरुवात केली व परळी बंद करायला सुरुवात केली. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी परळी कौडगाव या बसवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर एसटी महामंडळाने परळी बसस्थानकातून सुटणाऱ्या सर्व बसेस रद्द केल्या आहेत. एसटीची दुसरी घटना, धावत्या बसने पेट घेतला. ही घटना हासेवाडी, तालुका कोरेगाव येथे घडली. 23 प्रवासी घेऊन ही बस निघाली होती. गाडी पेट घेण्याचं कारण इंजिनमध्ये बिघाड झाल्याने गाडी पेट घेतली. पाण्याच्या सहाय्याने बसची आग विझवली, पण एसटी बसचे खूप मोठे नुकसान झाले. सुदैवाची बाब ही आहे की या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मित्रांनो, ह्या आहेत एसटी महामंडळाच्या आजच्या घडामोडी. या घडामोडी पाहून तुम्हाला काय वाटते, कमेंट बॉक्समध्ये आपले मत कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.